कोणी बोलायचं नाहीये. असं धरा, असं धरा, बेडा. Good, perfect, okay. राष्ट्रपती पदकासाठी मी काय काय काम करत नव्हते. समाजसेवा ही उपजतच आहे. आता वय माझं पासष्ट आहे. आणि किमो झाल्यानंतर एक दिवसाची गॅप असते, ते दिला गेल्यानंतर अक्षरशः आईचं दूध आठवायला लागलं. तर म्हणजे कॅन्सर मधनं एवढ्या मोठ्या आजारातनं उठली तरी पूर्वीचा आवाज आणि आताचा आवाज खूप जोश आहे.
तोच आहे.
त्याप्रमाणे त्याच जोशाने मी अजूनही कामं करते. किडे मुंगे सुद्धा जगतात, त्या जगण्याला अर्थ नाही.
खरं.
आपल्याला जगायचं ना, चांगलं काम करून आपल्याला मरण आलं पाहिजे. आताच्या भाषेत बॉन्सर, पूर्वी सिक्युरिटी, Deputy Divisional Warden होती पोस्ट, त्यामुळे मी थ्री स्टार ऑफिसर होते.
हं, हं. हं, हं. हं, हं. बर.
तिथं पूर्ण पोलिसांप्रमाणेच युनिफॉर्म.
नमस्कार, Shamika Hojage या माझ्या पॉडकास्टवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सलाम तुझ्या कार्याला या सदरांतर्गत अगदी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आपल्याकडे आलेलं आहे, तो सुषमा खटावकर. नमस्कार सुषमाताई.
नमस्कार.
Shamika Hojage या पॉडकास्टवर तुझं हार्दिक स्वागत. सिव्हिल डिफेन्स मध्ये तू आहेस आणि त्याचा त्याच्यासाठी तुला अवॉर्ड पण मिळालेला आहे, राष्ट्रपती पदक तुला मिळालेलं आहे. काय सांगशील, सिव्हिल डिफेन्स म्हणजे नक्की काय आणि त्याचा काय उपयोग होतो सामान्य माणसाला?
सिव्हिल डिफेन्स म्हणजे नागरिक संरक्षण दल. नागरिकांनी नागरिकांच्या साह्याने नागरिकांना करायची मदत हे नागरिक संरक्षण दल.
बर.
त्याला सिव्हिल डिफेन्स आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. त्याच्यामध्ये फर्स्ट एड येतं, थोडंसं थोडंसं वॉर्डनचं येतं.
हं. बर.
अशा प्रकारे ते कोर्सेस आहेत सहा, ते प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याच्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट मिळतं आठ दिवसाचं आणि प्लस भत्ता सुद्धा मिळतो.
हं, हं. बर.
पण ज्यावेळेस मी जो हा कोर्स केला तेव्हा लग्न झाल्यानंतर तेव्हा सात रुपये भत्ता होता.
हं, हं. कुठल्या पोस्टवर तुम्ही काम करत होतात आणि त्याचा काही युनिफॉर्म असतो का पर्टिक्युलर?
मी माझी Deputy Divisional Warden होती पोस्ट, त्यामुळे मी थ्री स्टार ऑफिसर होते.
हं, हं. हं. बर.
तिथं पूर्ण पोलिसांप्रमाणेच युनिफॉर्म. ज्यावेळेस एखाद्याला इजा होते आणि आपण दवाखान्यात त्याला नेतो, तर दवाखान्यात नेण्याच्या अगोदर जे उपचार केले जातात त्याला आपण प्रथमोपचार असे म्हणतो.
हं, हं. हं. हं, हं.
हे आम्ही बेसिक नॉलेज फर्स्ट एड मध्ये शिकलो की बोटाला जर इजा झाली तर पटकन आपलं बोट तोंडामध्ये घालायचं, कारण आपली जी लाळ आहे ती औषधी आहे.
बर. हं, हं. बरोबर.
त्यामुळे ते बोट चोखलं असता आपला रक्तस्राव जो जोरात होतो तो एक सेकंदाने नॉर्मल ला होऊन जातो.
हं.
तुम्ही बघा, हळद दाबा तरी रक्त येत असतं, हळदी लालसर होते.
हो. नाशिक अकॅडमीमध्ये अ, पोलिसांसाठी सुद्धा तू प्रशिक्षणाला जातेस आणि तो अनुभव कसा असतो तुझा?
नाशिक अकॅडमीला जेव्हा मी गेलेले होते त्यावेळेसचा अनुभव खूप चांगला आला.
ते पोलिसांना सुद्धा हे शिकण्यात खूप रस वाटत होता की मी शिकवायला जी जाते ती प्रॅक्टिकल.
बरं.
मग प्रॅक्टिकल शिकवताना एखाद्याला जर जखम झाली तर त्रिकोणी बँडेज कसं बांधायचं, त्याला नॉट कुठली वापरायची, त्याचप्रमाणे आपल्याला हाताला मार लागला आहे तर बँडेज कशा प्रकारे बांधायचं आणि त्यांना डॉक्टरांकडे न्यायचं.
बरं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
एखाद्याच्या पायाच्या नडगीला मार लागला आहे तर तीन हाताच्या बैठकीने न्यायचं.
हं. दिलं होतं. ओके.
सीटला मार लागलाय दोन हाताची बैठक.
बरं.
आणि एखादा रुग्ण खूप जड आहे पण नेणारे वाहून नेणारे बारीक असतील तर त्यांना प्रश्न पडतो, आपण त्या एवढ्या मोठ्या व्यक्तीला खूप जड आहे, हेवी आहे, कसं वाहून न्यायचंय, तर ती चार हाताची बैठक आहे.
हं. बरोबर. हं, हं.
मग त्याला कसं वाहून न्यायचं त्याचं ट्रेनिंग दिलं जातं. एखादी व्यक्ती वरती अडकलेली आहे, दोरीच्या साह्याने आपण कसं जायचं वरती ते शिकवलं जातं.
हं, हं. हं.
आणि त्याला शिडी जर असेल तर फायरमन लिफ्टनी त्याला खाली खाली कसं आणायचं.
बरं. मी एका तुझ्या अ, पेपरमध्ये आलेला फोटो होता, मला वाटतं तुझा, की तिसऱ्या मजल्यावरून तू उडी मारताना आणि खाली पोलीस तुला ते हां, तर ते काय तो अनुभव होता?
जम्पिंग शीटवर
खूप छान ट्रेनिंग चालू होतं का तिथे?
ट्रेनिंग चालू होता लोणावळ्याला, तर ती जम्पिंग शीट धरलेली होती.
हां, हां. हां. हां.
त्यांना आम्ही एक्सप्लेन केलं होतं की एकेकानी वरती जायचंय आणि वरनं उडी मारायची.
हां. बरं.
ती कशी मारायची ते सांगते, उडी मारा, पण वरती जात होते हौशीने, पण ते खाली बघून त्यांना भीती वाटत होती, कारण ते नवशिके होते, त्यामुळे त्यांना जरा भीती वाटत होती.
हां. बरं. हां, हां.
मग मी गेले, म्हटलं थांबा मी मारून दाखवते, तेव्हा मी वरनं उडी मारली होती जम्पिंग शीटवर
हं. सुंदर फोटो आलेला आहे तुझा तो आणि कौतुक आहे, तुझ्या कार्याचं कौतुक आहे.
आहे. तसंच गणपतीमध्ये जि जिलब्या गणपती येथे आम्ही लोकांना प्रात्यक्षिक दाखवत होतो.
हं. बरं.
त्यामध्ये एक प्रात्यक्षिक असं होतं की पेट्रोलची आग लावली होती.
हं.
तोही फोटो पेपरला, सगळ्या पेपरना आला होता.
हं.
तर पेट्रोलची आग जवळजवळ सात ते आठ फूट लागली होती, खूप मोठ्या प्रमाणात.
बरं. हं.
आणि त्याच्यावरनं चालत जाऊन दाखवायचं, जे आपले कपडे असतील त्या कपड्यांनिशी.
बरं.
मग ते सुद्धा मी स्वतः दोन हात फक्त मागे घ्यायचे, आपल्या पायात बूट असतात, आणि ते चालून दाखवले त्यांना मी.
हां.
आणि हे करताना एक मला खूप वाईट अनुभव म्हणजे असा आला की अचानक माझा बूट जो आहे तो निघून गेला. मी नाही बाहेर पडणार. मी जे जोरात धावले आणि पाय जो आहे तो तिथे पाण्याच्या बादल्या ठेवलेल्या होत्या त्याच्यात टाक नाही भाजला नाही, कर्मधर्म संयोगाने भाजला नाही की मी इतका जोरात पळ घेतला.
भाजलं होतं ते असं?
म्हणजे आम्ही तो एरवी आम्ही स्लो मोशन मध्ये चालून दाखवतो, पण माझा बूट निघाल्यामुळे मी हे केलंय. जेव्हा डेमॉन्स्ट्रेशन वगैरे दाखवायला जायचो तेव्हा जीनची पॅन्ट आणि वर टी शर्ट, त्याच याच्यामध्ये मी ते तिथे डेमॉन्स्ट्रेशन दिलं होतं.
हं. अ, त्याच्यानंतर तुला राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. अगदी अभिमानाचीच गोष्ट आहे ही. कसं सांगशील त्याच्याबद्दल?
माझी मुलगी हार्डली पाच ते सहा वर्षाची होती आणि मी आठ नंबर शाळा, म्हणजे आता कसब्याचं मेट्रो स्टेशन झालंय, त्या शाळेच्या तिथे मी राहत होते.
हं.
एक वयस्कर आजी वरच्या मजल्याला राहत होत्या, खाली त्यांचं ऑफिस होतं, लोखंडी जिना होता आणि त्या कानाने बहिऱ्या होत्या.
हं.
त्या आजींनी आपला मुलगा कामावर न येणार म्हणून खाली शेगड्या ठेवलेल्या होत्या, त्याच्यावर भांड ठेवलं पाणी तापवायला.
हं.
त्यांनी पाणी ठेवलं आणि नॉब चालू केलं, पण त्यांनी गॅस पेटवायचा विसरून गेला.
हं. हं. बर.
गॅस हा इकडे तिकडे पसरला गेल्या.
हां.
संध्याकाळी त्यांनी दिवा लावायला घेतला तेव्हा पेट घेतला.
हां. हं.
त्या ओरडत होत्या, भरपूर शंभर दीडशे लोक बघत होतो, सूचना देत होत्या. ज्यावेळेस मी आले, फायर ब्रिगेड तोपर्यंत आलं नव्हतं.
बर.
मग मी त्यावेळेस सगळ्यांना साखळी केली.
हं.
मी स्वतः माझ्या अंगावरनं पाणी ओतून घेतलं, कारण माझ्याकडे सिंथेटिक साडी घातली होती मी.
हं. बर.
मग ती आगी मला पटकन पकडली असती, त्यामुळे दोन बादल्या मी स्वतःच्या अंगावर ओतून घेतल्या आणि लोखंडी जिन्याने दोन बादल्या धरून आजी ज्या ठिकाणी उभ्या होत्या त्या ठिकाणी मी फेकल्या आणि त्यांना सूचना केली पाण्यावरनं चालत या.
हं. हं.
तोपर्यंत दुसरं पाणी आलं, तोपर्यंत मी टाकत राहिले आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला.
बर.
तोपर्यंत फायर ब्रिगेड आलं. मग फायर ब्रिगेड वाल्यांनी संपूर्णपणे आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यातही एक गोष्ट झाली, होज जो असतो पाणी व्हायचा, त्या होज लीक होता, तिथनं जोरात फोर्समध्ये पाणी येत होतं, त्यावर मी उभी राहत होते.
हां.
मी फेकली जात होते तरी मी परत उभी राहत होते.
बर.
ह्या प्रकारे त्या आजींना आम्ही वाचवलेलं आहे. आणखीन एक गोष्ट झाली आहे, नानावाडामध्ये मी आणि माझा सहकारी एका ठिकाणी लेक्चर द्यायला जात होतो.
हं, हं.
तर नानावाड्याच्या तिथं पेट्रोल सांडलेलं होतं.
हं.
सिग्नल पडल्यामुळे आम्हाला दिसत होतं दोघं तिघं पडले, म्हणून जाताना त्याला म्हटलं थांब मी हळूहळू घेते बरं का गाडी, का पडतायत बघू.
हं.
तर तिथे बघितलं तर पेट्रोल लाईनीत असं सांडलेलं होतं. मग आम्ही आमची गाडी बाजूला घेतली.
हं.
नानावाड्याच्या समोर एक हौद आहे, त्याच्या आतमध्ये जरा बांधकाम चाललं होतं.
हं.
दोन चार बादल्या घेतल्या, तिथली वाळू घेतली आणि आम्ही दोघांनी येऊन त्या संपूर्ण पेट्रोलवर टाकले.
हं.
अशा भरपूर अशा घटना आहेत. हे मोबाईलचं आहेच तो की लगेच हे करा, डाउनलोड करा.
हं.
पण पूर्वी तसं नव्हतं, मोबाईलही नव्हते.
हं, हं.
इव्हन काय फोन सुद्धा पीसीओ वगैरे एवढे त्यावेळेस नव्हते.
हं, हं, हं.
त्यामुळे कसं आहे, ही जी दखल घेतली गेली, साध्या कॅमेऱ्याने कोणी टाकलं असेल की ते आलेले फोटो, आणि याची दखल ज्या वेळेस तिकडे सुद्धा आग लागली होती, कुठे आजींना वाचवलं, तेव्हा फायर ब्रिगेडनी माझी दखल घेतली.
टिपला गेला असेल. हं. बर.
इथं जेव्हा झालं तेव्हा पोलिसांनी दखल घेतली.
हं. हे सगळं झालं, तुझ्या कार्याचा आढावा घेतला, पण सगळ्यात मोठ्या याच्यातून आता बाहेर पडलेली आहेस आणि ते म्हणजे कॅन्सर सारख्या रोगाला सुद्धा तू मात दिलेली आहेस, त्याच्याबद्दल काय सांगशील?
जवळजवळ तिसरी ते चौथी स्टेप होती. मला सहा महिन्याची गॅरंटी दिली होती. मला डॉक्टरांनी सांगितलेलं की, म्हणजे माझ्या मिस्टरांना, जगली तर जगेल, कारण काही सांगू शकत नाही. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन, डॉक्टर माझ्याकडे आले
हं.
आणि डॉक्टरांनी मला सांगितलं, आजकाल डॉक्टर साधारण पेशंटला सांगतात, तर उद्या तुमचं ऑपरेशन आहे, तुम्हाला काय झालंय माहितीये का?
हं, हं.
तर मी म्हटलं नाही, मला काही झालंय माहिती नाहीये, पण माझी येणारी प्रत्येक मैत्रीण जी उत्साहात बोलते ती थोडी नॉर्मल, म्हणजे मला काहीतरी झालं असावं असं मला वाटतंय, काय ते माहिती नाही.
हं.
मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं तुम्हाला कॅन्सर आहे, उद्या सात वाजता तुम्हाला आम्ही ओटी मध्ये नेणार आहोत.
काय मनस्थिती होती तुझी?
त्यावेळेस एक सेकंद का होईना मी जी धीराची बाई होती, पायाखालची जमीन सरकली माझ्या, पण तरी मी धीराने नाही. आणि डॉक्टरांनी माझ्या मिस्टरांना कल्पना दिली होती ओव्हरीचा कॅन्सर आहे, एक लाखामध्ये एखादी केस असते. मी ओटीत गेले, एक डॉक्टर यायचे होते, बाकीच्या तयाऱ्या चालू होत्या. मॅडमना विचारलं, मॅडम मी जगीन का हो? मला जगायचंय म्हटलं, मला जगायचंय. म्हणले बघा तुम्ही केलेलं पुण्य आणि देवावरचा विश्वास यांनी काय ते मला सलाईन्स खूप होते माझी, त्यामुळे त्वचा सगळी लुळी पडलेली आहे खूप. म्हणजे दिवसाला मला जवळजवळ वीस एक हजाराचं तरी असेल औषध पाणी.
किती किती किमो घ्यायला लागायचं तुला?
मी दोन दिवसाची एक किमो अशा सहा किमो घेतल्या. दोन दिवसांनी किमो झाल्यानंतर एक दिवसाची गॅप असते आणि त्याच्यानंतर मला एक नाव नाही आठवते, पण सोळा हजाराचं एक इंजेक्शन होतं,
हं. हं.
ते शरीरात
दिलं.
दिलं गेलं. ते दिल्या गेल्यानंतर अक्षरशः आईचं दूध आठवायला लागलं, कारण किमोमुळे चांगल्या पेशी वाईट पेशी सगळ्या मेल्या जातात शरीरातल्या, आणि हे इंजेक्शन दिल्यामुळे चांगल्या पेशी निर्माण होतात.
हं.
त्या जेव्हा निर्माण होतात ना तेव्हा प्रचंड त्रास होतो. आणि हे किमो जे आहेत वीस दिवसांनी परत दुसऱ्या किमोची वेळ येते. आधीच जेवण खाण जात नसतं, दहा दिवसांनी तर बारा दिवस अजिबात नाही, तीन दिवस कुठे जरासं खायला शिकलं की परत किमोची वेळ आली. हे मी अनुभवलेले आहे. आणि तीन माझं तीन हिमोग्लोबिन, तीन साडेतीन आणि तेहतीस वजन असं त्या टायमाला माझं होतं. आणि कर्मधर्म संयोगाने म्हणजे आपण म्हणतो, पण मला डॉक्टर अमित भट हे माझे देवच जणू हे भेटले आणि खरंच त्यांचे अनुभव खूप चांगले आहेत. त्यांनी मला या कॅन्सरमधनं नाही, माझ्या ओळखीच्या बऱ्याच केसेस त्यांनी हँडल करून त्यांना खूप चांगल्या प्रकारे त्यांना यश दिलेले. माझे केस गेलेले होते पूर्ण, अक्षरशः ऐंशी वर्षाची म्हातारी कशी वाकून चालते आणि बारीक छत्तीस वजन.
हं.
डॉक्टरांनी सांगितलंय चालायचंय तुम्ही रोज अर्धा किलोमीटर तरी चालायचंच. त्यामुळे माझ्या माझे मिस्टर जे आहेत ते एक पिशवी द्यायचे, त्याच्यामध्ये पैसे टाकायचे आणि म्हणायचे जा समोरच्या बेकरीतनं दूध आण,
हं. तुझं चालणं व्हावं म्हणून.
चाल म्हणजे चालणं व्हावं म्हणून. पण माझी चालायची ताकद नसायची, जरा पाच सहा पायऱ्या चालले की कुठेतरी परत थांबायचं.
हं.
ते आपण जे फ्रीज मधलं खातो अजिबात चालत नाही, बॅक्टेरिया खूप तयार झालेले असतात.
हं.
फ्रीज मधलं काहीही खाऊ नये. काही काही ना सवय असते कणिक भिजवायची फ्रीज मध्ये लागेल तसं काढायचं, त्यांनी कॅन्सर होण्याची शक्यता ही असते.
बरोबर. हो, हो.
आणि कॅन्सरच्या टायमाला एकदा तुम्ही बिस्किटचा पुडा फोडला, दोन खाल्ले तर ते दोनच खायचे, बाकीचा पुडा दुसऱ्याने खाल्ला तरी चालेल, पण कॅन्सर पेशंटनी नाही.
हं.
सगळं गरम गरम ताजं ताजंच खायचं, कारण जर तसं केलं नाही तर कॅन्सर बळकवण्याची शक्यता असते.
बर. शक्यता.
आणि मी जी आज जो अनुभव म्हणताय त्याच्यावरनं मी सांगते, राष्ट्रपती पदकापर्यंत जाऊ शकले. दुसरी गोष्ट, आज मी जी उभी आहे ती माझी अवस्था काय होती ही मला माहिती आणि माझ्या आजूबाजूच्या सगळ्यांना माहिती. तर त्यावेळेस सुद्धा माझ्या मिस्टरांनी न कंटाळता, कधीही न काही करता मला आज त्यांनी उभं केले. आज माझ्या मागे माझे मिस्टर होते म्हणून आज मी दिसते.
तुझा आवाज मात्र प्रत्येक गणपतीमध्ये प्रत्येक सामान्य माणसाने ऐकलेला असेल की माईकवर एक व्यक्ती बोलत असते आणि सूचना देत असते, त्याच्याबद्दल सांगशील सगळ्यांना?
त्याचा एक अनुभव सांगते. एका मी पिकनिकला गेले होते, त्या पिकनिकमध्ये आम्ही गप्पा मारत होतो, आमचं लक्षही नव्हतं काही. तर एक जण उठून आला, ओ दगडूशेठ हलवाईला तुम्ही असतात का हो? पण तसाच आवाज वाटतोय. म्हटलं हो, हा आवाज माझाच आहे.
माझं मोठा आवाजाचं एक कारण आहे.
हं, हं,
जेव्हा सिव्हिल डिफेन्समध्ये मी होते तेव्हा आमचं प्लॅटून असायचं.
हं.
पोलिसांच्या प्लॅटून नंतर आमचं, होमगार्डचं आणि मग फायर ब्रिगेडचं असं प्लॅटून असायचं. त्या प्लॅटूनचा कमांडर मी असायचे, प्लॅटून कमांडर म्हणून.
बर.
ती गेले मी सोळा वर्ष प्लॅटून कमांडर होते. मग ज्या वेळेस आपण ऑर्डर देतो, शामियान्याच्या पुढे जे मान्यवर असतात त्याच्या तिथे पुढे येतो तेव्हा आपण प्लॅटून दैने दे ची ऑर्डर देतो.
हं, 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 हं.
बँड वाजत असतात, सगळं चालू असतं, त्याच्यामध्ये आपल्या प्लॅटूनच्या शेवटच्या माणसाला आवाज गेला पाहिजे. त्यामुळे आपला आवाज हा मोठा पाहिजे.
बर.
ही सवय झाली. आणि त्यानंतर सगळ्यांना शिकवताना सुद्धा मग त्याचप्रमाणे सारखं बोलून बोलून सामने देख बघ रे प्लॅटून एक दो एक दो परेड शिकवताना मग तो सगळ्यांना गेला पाहिजे.
हं, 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 हं,
ती मोठ्या आवाजाची जी सवय लागली ती मोठ्या आवाजाची सवय लागली.
हं.
एक गावाकडची बाई गणपती बघायला म्हणून आली होती
बर.
आणि ती प्रेग्नेंट होती, आठ नऊ महिन्याची, आणि तिला खूप त्रास होत होता.
बर. हं, हं,
आणि दगडूशेठ हलवाईचा जिथे गणपती बसतो त्याच्या उजव्या हाताला अलीकडे बोळ आहे छोटासा, तिथं तिला कुणीतरी वरती म्हणजे विश्रांतीसाठी नेलं.
हं, हं, हं. बर.
पण ते लक्षात आलं, कुणीतरी येऊन senior P I Milind Gaikwad साहेब यांना सांगितलं की असं असं झालेलं आहे.
हं, हं,
अँब्युलन्स तर येऊ शकत नव्हती, काय करायचं?
हं,
तर सरांना म्हटलं थांबा मी सुद्धा जाते तिथं. मग तिथे बाकीचे बाहेर डॉक्टर लोक येऊन राहिले होते, पण अगदी एकच माणूस येऊ शकेल इतका छोटा जिना होता तो.
हं. इतकं छोटं. हं, हं,
मग आम्ही वरती गेलो. तर तुम्ही मला मगाशी प्रश्न केलेला की तुम्ही फर्स्ट एड मध्ये काय करता, ते आता आले.
हं, हं.
जर एखादं स्ट्रेचर नसेल, वाट अपुरी असेल, अशा वेळेस आपण काय करायचं?
हां.
तर आपल्याकडे जे उपलब्ध असेल तर तिथं चादर उपलब्ध होती.
हं, हं,
त्या चादरीवर माझी एक सहचारी, अशा दोघींनी व्यवस्थितरित्या, तीही ट्रेनर होती, मीही ट्रेनर होती, अशा दोघींनी उचलून हळूच तिला त्याच्यावर ठेवली आणि झोळी पद्धतीने आस्ते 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 तिला खाली आणलं.
हं, हं, हं.
खालच्या घरामध्ये आम्ही तिला ठेवलं आणि मग जे डॉक्टर आलेले होते त्यांनी तिची डिलिव्हरी केली.
वाह!
हे आम्ही फर्स्ट एड मध्ये शिकलो गेले आणि ते मी ऍक्च्युली विसरले होते. पण आज मी एका कात्रज उद्यानाची मेंबर झालेली आहे, त्याच्यामध्ये एक डॉक्टरीण बाई होत्या, त्यांनी मला ऍड केलेलं बघितलं आणि लगेच फोन केला.
हं, हं.
मी म्हटलं मी आपल्याला नाही ओळखलं. तेव्हा त्यांनी ही जाणीव करून दिली, तुम्ही वरनं आणलं ते ऑपरेशन नंतर मी केलेलं.
हं, हं. हां.
दगडूशेठ हलवाईला खूप गर्दी असते, अशा वेळेस अशा केसेस चिक्कार उद्भवतात.
हं, हं.
जसं आम्ही एक ट्रेनिंग घेतलेले, ज्यावेळेस फिट येते किंवा माणूस बेशुद्ध पडतो का, कशामुळे, तर त्यावेळेस आपल्या मेंदूला रक्त पुरवठा होत नाही.
हं, हं. हं.
मग अशा वेळेस काय करायचं, ते आम्ही फर्स्ट एड मध्ये शिकलेलो होतो की दोन्ही पाय कमरेपासून वरती केले की मेंदूला रक्त पुरवठा होतो आणि ती पटकन शुद्धीत येते.
हं, हं. बरं.
आत्ताच्या गणपतीला मी चार ते पाच जणांवर हे केलेलं आहे, त्यामुळे ती लोक शुद्धीत आलेली आहेत.
हं, हं. हं.
त्यामुळे हा जो आपण साधा साधा अनुभव आहे हा आपण प्रशस्ती पत्रकापेक्षा सुद्धा अनुभव आपण लोकांना देणं आणि अनुभव घेणं हा महत्वाचा असतो.
हं. या सगळ्या घटना घडल्यानंतर तुला राष्ट्रपती पदकासाठी तुझं नाव जेव्हा जाहीर झालं आणि तू ते घ्यायला गेलीस, काय वाटलं? काय अनुभव होता?
राष्ट्रपती पदक मिळणं म्हणजे तुम्हाला ही कल्पना असेल, सगळीकडनं चौकशी केली जाते. इव्हन काय माहेरी माझा ठाण्याला, तर तिथल्याही ठिकाणी चौकशी केली गेली, इथेही सगळीकडे चौकशी केली गेली.
हं. हं, हं.
माझ्या एक सहचारी आहे, त्यांनी हे सगळे फॉर्म कधी पाठवले, कधी राष्ट्रपती पदकाला पाठवले मला कळलंच नाही.
हं.
मला म्हणालेले की तुम्हाला एकदा गुड न्यूज येणार आहे म्हणून.
अच्छा.
पण त्यावेळेस मी पोळे चौकामध्ये रक्षाबंधनचा कार्यक्रम करत होते आणि राष्ट्रपती पदक मला जेव्हा डिक्लेअर झालं तेव्हा सगळ्यांचे फोन आले.
हं, हं.
त्यावेळेस माझा आनंद इतका गगनात मावेना ना,
हं, हं.
खूप म्हणजे एकदम आपण समाजासाठी काहीतरी करतोय, पोचपावती मिळाली, ते खूप मला अगदी भारावून गेले.
आणि त्याची आपल्याला पावती मिळाली. हं, हं.
आणि मी भारावून गेले, माझ्या माझे मिस्टर म्हणजे त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, आनंदाश्रू आले. त्यांना म्हणलं एक हे सगळं तुमच्यामुळे झालंय, आज तुम्ही मला घराबाहेर पाठवलं, त्याच्यामुळे आज मी एवढं करू शकले म्हणून.
कुणाच्या हस्ते तुला मिळालं ते त्यावेळेला?
बर, माझ्या ज्या सहकारी आहेत सगळे, ते म्हणाले ए दिल्लीत नाही घ्यायचं बरं का, इथं घ्यायचं.
हं.
कारण दिल्लीमध्ये जर आपण घेतलं तर आपल्या बरोबर एकच माणूस जाऊ शकतो,
हं, हं.
म्हणजे आपला जो आनंद आहे तो बाकीच्यांना फक्त टीव्हीत दिसणार आहे.
हं.
आणि एकच माणूस जाऊ शकतो.
हं.
मग त्यावेळेस मी मला सगळ्यांनी फोर्स केला, माझी मुलं सुद्धा.
हं.
आपले पालकमंत्री गिरीश भाऊ बापट होते, त्यांच्या हस्ते मी स्वीकारलं.
हं. हं.
इतका जल्लोष झाला खूप, म्हणजे मी अगदी मला असं वाटलं की मी स्वर्गातच आहे.
हं.
इतका सगळ्यांचा उत्साह आणि खूप बघून म्हणजे मी त्याचं काही गणनाच करू शकत नाही.
हं, हं. एखादं पदक मिळालं किंवा एखादा पुरस्कार मिळाला की निवांत होऊन जातात लोक, हा आता आपल्याला मिळालेलं आहे. पण तू थांबलेली काही दिसत नाही, अजूनही तुझं कार्य सुरूच आहे, अजूनही तुझी समाजसेवा सुरूच आहे.
राष्ट्रपती पदकासाठी मी काय काम करत नव्हते. समाजसेवा ही उपजतच आहे आणि अंगात नसानसात भिनलेली आहे.
बरोबर.
आता वय माझं पासष्ट आहे तरी. आणि सांगायची गोष्ट म्हणजे कॅन्सर मधनं एवढ्या मोठ्या आजारातनं उठली तरी पूर्वीचा आवाज आणि आताचा आवाज तोच जोश आहे.
हं, हं. तोच आहे.
त्याप्रमाणे त्याच जोशाने मी अजूनही कामं करते. किडे मुंगे सुद्धा जगतात, त्या जगण्याला अर्थ नाही.
खरं.
आपल्याला जगायचं ना, चांगलं काम करून आपल्याला मरण आलं पाहिजे. की रात्री झोपताना सुद्धा आनंदाची की काहीतरी आपण जनतेसाठी किंवा लोकांसाठी काहीतरी केलेलं आहे.
काहीतरी करतो. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्याकडे आलेलं आहे आणि सुषमाताईनं कितीतरी आयुष्यातले तिच्या वेगवेगळे कांगोरे आपल्या समोर उलगडून दाखवलेत, कितीतरी चॅप्टर तिच्या आयुष्यामध्ये आहे. कर्करोगासारख्या दुर्धर आजारातून उभी राहून पुन्हा ती तिच्या तिच्या कामासाठी तत्पर आहे. सलाम तुझ्या कार्याला. तू इथे आलीस आणि तुझे सगळे अनुभव इथे शेअर केले आणि माझ्यासाठी वेळ दिला, ऋणी आहे.